आपण पाणी करण्यासाठी आलेला आहात पाणी दिलं नाही आपण काही दोन संपर्क देखील काय नक्की माहिती कसं आहे की मी आतापर्यंत जितके विषय लढते प्रत्येक विषयांची इतंभूत माहिती घेऊनच लढते तर पहिलं म्हणजे ही जमीन एक्झॅक्टली आहे कुठे त्याचं लोकेशन काय सध्याची स्थिती काय तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्यासाठी मी आता मुंडवाच्या त्या लोकेशन वर आले इथे आज जे गेट वर काही अधिकारी होते ते म्हणाले ताई आम्ही तुम्हाला ओळखतो तुम्ही अतिशय चांगलं लढता पण पर जोपर्यंत तुमच्याकडे परवानगी नसेल तोपर्यंत आम्हाला आज सोडता येणार नाही ना तर आमचे जे डायरेक्टर आहेत बेनयामिन म्हणून त्यांच्याशी तुम्हाला बोलावं लागेल म्हणून मी शे अत्ता फोन वर संपर का अत्ता त्या डायरेक्टरांचा नंबर घेऊन त्यांच्याशी आता फोनवर संपर्क केला पण अतिशय उद्धट इतके व्यक्ती मी आतापर्यंत कधी बघितले नव्हते त्या उद्धट व्यक्तींनी मला मी त्यांना विनंती केली होती की आम्हाला दोनच जणांना ही जमीन जी आहे सरकारने तुम्हाला लीस व जरूर दिली असेल पण ती सरकारची म्हणजे जनतेची जमीन आहे आम्हाला फक्त दोनच जणांना आज जाऊन पाहणी करण्याची परवानगी द्या त्यांनी स्पष्टपणे नाकारली आता त्यांना कोणाचे फोन आले कोणी परवानगी देण्यास नकार दिला मला माहित पण आताच्या घटकेला त्यांनी पाहणी करण्यास नकार दिलाय पण मी या सगळ्या गोष्टींचा कीच पार्टनर आहे आज सगळ्या अधिकाऱ्यांची माझी चर्चा करून सगळी माहिती काढून मी उद्या याच्यावर एक मोठी पत्रकार परिषद देखील घेणार आहे आज अहवाल अर्थात म्हणजे कालच देणार होते पण अजूनही तो आला आलेला नाहीये या संदर्भात काय अधिकारी झालेले मोठ्या समितीचा अहवाल आज दुपारपर्यंत येणार आहे असं मला काही पत्रकारांकडनंच कळलंय आताच्या घटकेला तो आला नाहीये पण कुठचाही अहवाल आला कुठलाच अधिकारी असं म्हणू शकत नाही किंवा कुठचीच समिती अशी म्हणू शकत नाही की याच्यात जे झालंय त्या नियमाप्रमाणे झाले असं कोणालाही म्हणता येणार नाही त्यामुळे मोठे समितीचा अहवाल खरं आता आता काल येणार होता तो आज दुपारपर्यंत येईल असं सांगितलं तुम्ही आता जागेची पाहणी करण्यासाठी आला होता नेमकी काय पाहणी करायची होती कारण ही एक जमीन आहे बोपोडीची एक जमीन आहे जी आम्ही त्या कंपनीच्या नावावरच होती ज्यामध्ये आहे या जमिनीची पाहणी करून तुम्ही नेमकं काय हे करणार कसं आहे की आता ही जी जमीन होती ही बोटानिकल गार्डन्सला लीज तत्वावर सरकारने दिली आहे जर लीज दिला ते लीज एकोणीशे दोन हजार अडतीस पर्यंत दिलं असेल तर तिथे आत्ताची सध्या स्थिती काय आहे ते मला जाणून घ्यायचं होत कारण ती दिली होती रिसर्च करण्यासाठी प्लांटच्या रिसर्चसाठी त्यांना ती जमीन दिली होती आत्ताच्या घटकेला किती रिसर्च चाललाय आणि आज जमिनीत काय चाललंय त्याची पाहणी करायची होती तिथल्या अधिकाऱ्यांना मला त्यांची चौकशी अशी करायची होती की सोळा जून ला इथे काही माणसं आज जाऊन त्यांनी तमाशे केले होते ही जागा आमच्या हवाले करा म्हणून जे केलं होतं ते ही माणसं कोण होती ही सगळी चौकशी त्यांच्याकडनं करायची होती पण जसं मला अपेक्षित नव्हतं तसं आज झालेलं आहे मला आज जाण्याची परवानगी त्यांनी नाकारले तुमच्याशी बोलले अधिकारी अधिकाऱ्यांचं ना, नाव काय आहे नेमकं संभाषण काय झालं होतं बोटॅनिकल गार्डनचे सेंट्रल गवर्नमेंटचे कोणी बेनियामिन नावाचे अधिकारी होते त्यांच्याशी मी फोनवर बोलले अतिशय उद्धट माणूस होता ज्यांना कदाचित लोक कशासाठी लढतात हे देखील माहीत नसेल तर आताच्या घटकेला त्यांना स्वतःहून ते म्हणाले का वरून फोन आले म्हणून म्हणाले मला माहित नाही पण या गोष्टीचा किस पडल्याशिवाय राहणार आतमध्ये मला आता तुमच्याच कडनं ही माहिती माहितीये की आतल्या झाडांवर नंबर टाकण्यात आले काही साफसफाई करण्यात आली मला तर आता असं कळलं की तिथे बऱ्याच गोष्टीची नाही पटापट केली गेलीये आहे कारण आतापर्यंत इथे काही झालेलं नव्हतं तर या सगळ्या गोष्टीच मला पाहणी करायची होती पण आज जाण्याची परवानगी मिळालेली नाही पवारांनी यापूर्वी सांगितलं की हा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे मात्र प्रशासनाकडून नोटीस देण्यात आली होती की याची तिथे बेचाळीस कोटी आहे जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत हा व्यवहार रद्द होणार नाही काल त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे सात दिवसांची एक तर अजित पवार याला रद्द करणारे कोण उपमुख्यमंत्री पद हे अनकॉन्स्टिट्युशनल पद आहे हे पदच अस्तित्वात नाही दुसरं ते फायनान्स मिनिस्टर आहे फायनान्स मिनिस्टरचा रुल्स ऑफ बिझनेस प्रमाणे ते इतर कुठल्याही गोष्टीत पडू शकत नाही तिसरी गोष्ट व्यवहार जो रद्द करायचा आहे तो त्याच्या कायद्यानी होतो पाच कायदे सेल रद्द करण्याची परवानगी देतात आणि त्याच्या सेक्शन प्रमाणे सेक्शन सोळा ऑफ स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट प्रमाणे जर दोन व्यक्तींनी फ्रॉड केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कुठलाही अधिकार नाही आता आताच्या केला सुरुवातीला सांगितलं गेलं की एकवीस कोटी देऊन हा व्यवहार रद्द होणार मग बावन कुळे म्हणतात की आम्हाला पैसे नको आम्हाला तो व्यवहार रद्द करू हवा त्याच्या पुढे म्हणतात की नाही एकवीस नाही बेचाळीस कोटी घेऊन हा व्यवहार रद्द होणार पण लिगली हा व्यवहार ना अजित पवार रद्द करू शकतात ना फडणवीस रद्द करू शकतात ना नरेंद्र मोदी रद्द करू शकतात कोणाकडेही ते अधिकार नाही सिव्हिल कोर्टनी कारण याच्यात फ्रॉड झालंय आणि हे जर फ्रॉड झालं असेल तर सिव्हिल कोर्टनी सिव्हिल आणि क्रिमिनल लायबिलिटी जोपर्यंत तपासत नाहीत तोपर्यंत हा व्यवहार कोणीही रद्द करू शकत नाही जर सरकारने केला तर ता त्याला मी चॅलेंज करणार पिटिशन हायकोर्टात माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मला आता याच्या पुढे बऱ्याच ठिकाणून बरीच माहिती जमा करायची आहे तर आता मी कुठे जाते कोणाला भेटणार हे मी काहीच सांगू शकणार नाही उद्या पत्रकार परिषदेत या सगळ्या गोष्टी उद्या मुंबईत मुख्य पदावर असोशी असतील देशमुख निलंगेकर यांच्यावर जेव्हा आरोप झाले असे काही किंवा भ्रष्टाचाराचे गैरवाराचे त्यांनी राजीनामा दिला मात्र अजित पवारांवर सातत्यानं आरोप होत आहेत मात्र ते अजूनही काहीच बोलत नाही काही होत यावर अतिशय महत्वाचा प्रश्न विचारलात कुठच्याही माणसाला ज्याला जनाची नाही मनाची लाज असेल असा माणूस तात्काळ राजीनामा देतो अजित पवारांनी सिंचन घोटाळ्यात जेव्हा मीच आरोप केले होते तेव्हा मी आणि विजय पांढरेनी तो विषय लावून धरला होता तेव्हा अजित पवारांनी संध्याकाळी पाच वाजता एकदा अचानकपणे राजीनामा दिला की या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि आता तेच व्यक्ती उपमुख्यमंत्री आहेत पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि असं असताना पुण्याच्या अधिकाऱ्यांमध्ये आता ही जी समिती काढली आहे त्या सहा पैकी पाच सदस्य पुण्याचे आहेत काही याच्या या समितीकडनं आपण महाराष्ट्र अपेक्षा तरी ठेवू शकेल का की याच्यात ना निष्पक्ष असा चौकशी होईल खरं अजित पवारांचा राजीनामा घेणं त्यांना जर मनाची लाज असेल तर त्यांनी तात्काळ दिला होता मूळ मालक माझ्याकडे घरी मुंबईला भेटायला दोनदा येऊन गेले त्यांचं म्हणणं स्पष्ट होत की दोन हजार सहा साली आम्हाला सांगण्यात आलं की ह्या व्यवहार नीट करून देईन असं त्या शीतल तेजवानीने त्यांना सांगितलं ते का कारण दोन वतनाच्या जमिनी केल्या होत्या एक ही होती आणि एक वानवडी नावाच्या एका जागेतली होती त्या दोन्ही वतनाच्या जमिनीपैकी वानवडीची जी, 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 जी जमीन आहे ती सरकारनी परत रिग्रँ केली तर ही सुद्धा रिग्रांट होईल असं जेव्हा त्यांना सांगण्यात आलं तेव्हा त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी शीतल तेजवानीला दिली कशासाठी तर ती फक्त डॉक्युमेंटेशन बनवायला रेप्रेझेंटेशन करायला वकील अपॉइंट करायला कोर्टात जायला आणि विक्रीची कागदपत्र बनवायला विक्रीची सही करण्यासाठी <coughs> कुठचाही कागद पर सही अधिकार दिलेले नव्हते तरी सुद्धा त्या व्यक्तीने तसं केलं मी त्यांच्यापैकी सगळ्यांना विचारलं तुम्हा कोणाला एका वर्षात शीतल तेजवानी संपर्क केला होता का किंवा या प्रकरणाची हे सेल होणार आहे याची तुम्हाला माहिती होती का सगळ्यांनी सांगितलं कोणालाही माहिती नव्हती म्हणजे त्यांच्या अपरोक्ष हे सगळे व्यवहार होत होते आणि हा सुद्धा एक खूप मोठा फ्रॉड आहे आरोप होता की तुम्ही सिलेक्टिव्ह प्रकरणात घेता गडकरींच्या संदर्भात तुम्ही म्हटलं होतं की सिरीज लाऊ आणि पुण्यातच जैन बोर्डिंगचा ज्यावेळी विषय झाला होता त्यावेळी देखील तुम्ही भूमिका घेतली नाही अशा पद्धतीचे आरोप तुमच्यावर संग्राम त्यामध्ये सुद्धा आपण हा मला आता रणजित सिंह हा खूप चांगला प्रश्न विचारला मुंबईच्या जेवढ्या जेवढे हॉस्पिटल्स आहेत मुंबईचे हॉस्पिटलच नाहीत मुंबईचे हॉस्पिटल गार्डन स्विमिंग पूल क्लब हे सगळं सगळं सगळे राजकारणी घेत आहेत बी जेव्हा काल एक ट्विट केलं की पदमसिंग पाटील हे जी जमीन हे शताब्दी हॉस्पिटल जे पाचशे कोटीचं बनवलेलं हो आहे ते पाचशे ऐंशी बेड हॉस्पिटल घेण्याचा सुप्रिया सुळे यांनी असं म्हटलं की तुम्ही त्यांचं नाव घेतलं पण तेरणा आता सध्या सिंग पाटील राणा जगजित सिंग चालवत आहेत तर राणा जगजित सिंग त्यांचाच मुलगा आहे बीजेपीचे एम एल ए आहे त्यांच्या पत्नी राष्ट्रवादीत आहेत तर हे जे घाण खिचाट ना बीजेपी राष्ट्रवादी कोणी आज इथे शिंदे गटात कोणी उबाटा गटात हे सगळं आमच्यासारख्या सामान्य लोकांना कळत सुद्धा नाही कारण आताच्या घटकेला याच रणजित सिंग निंबाळकरांच्या पत्नी या राष्ट्रवादीतच आहेत त्यांच्याकडनं त्यांना तिकीट मिळाले मी काल देता बाजा, बाजा, बाईट देताना एक माझ्या बाईट काढून बघा त्या बाईट मध्ये सरळ सरळ म्हटलंय की सगळे राजकारणी हेच धंदे करतात एवढंच मी जो विषय मांडते तो चा मुद्दा मांडते राजकारणी ही सगळी जमीन गिळंकृत करतात हा मुद्दा मांडते मग तो एक्स असो वाय असो ए असो बी असो सगळे तसेच आहे असं मी एकदा नाही शंभर वेळा म्हणते तुम्हाला मुरलीधर मोहळांचा जेव्हा विषय आला तेव्हा मी हा मुरलीधर मोहळांचा जेव्हा विषय आला जैन त्या जमिनीचा विषय आला तेव्हा माझ्यापर्यंत ते पेपर आले नव्हते पण मी तेव्हा अमेरिकेत होते त्या दोन प्रकरणात मी बोलले नव्हते एक संपदा मुंडे प्रकरण आणि मुरलीधर मोहोळ प्रकरण कारण ज्या दिवशी संपदा मुंडे यांची आत्महत्या झाली त्याच संध्याकाळच्या फ्लाईट मी अमेरिकेला गेले होते आणि तिथे ना माझ्याकडे टीव्ही होता ना पाच सहा दिवस मला हे प्रकरण कळलं सुद्धा नव्हतं आणि खर तर मीडियाला मी जाताना सांगून गेले होते की तुमच्याकडे जर कुठली महत्वाची बातमी असेल तर मला कळवा पण जवळजवळ सहा दिवसांनी मला हे प्रकरण कळलं आता आता एक तर एक तर तुम्ही ऐकून घ्या की मी साधी सामान्य सामाजिक कार्यकर्ता आहे मला जेवढं झेपत तेवढं मी लढते मला झेपेल तेवढं मी लढत राहीन प्राण जाईपर्यंत या चपूरे मतलब प्रश्न के चना ही तन्ने बाल एक बोली ही चना ही बोलता है कि हमारी ही नहीं बोली सगो है हिंदी हिंदी बाँटना है जोड़ा ना बंदी जोड़ा उसके ऊपर ना पानी जा जो है मुंडवा की ये जो जमीन है वो सरकारी जमीन पे पार्थ पवार की अमेडिया एंटरप्राइजेस एलएलपी ने जो कब्जा करने की कोशिश की थी क्योंकि ना ही उन्होंने सिर्फ सेल डीड किया पर उन्होंने यहाँ लोग भेज कर कब्जा करने की तक जुर्रत की थी 16 जून को यहाँ पर कुछ लोगों ने आकर ये जमीन खाली करने के लिए ए बहुत सारा तमाशा किया था इतना ही नहीं उन्होंने यहाँ के जो डायरेक्टर थे उन्होंने आ, कलेक्टर को भी खत लिखा था पर यहाँ शायद यहाँ के जो कलेक्टर है वो भी इसमें शामिल थे इसलिए ना कलेक्टर ने कार्रवाई की जून से लेके अब हम नवंबर में बात कर रहे हैं तभी तक कोई कार्रवाई नहीं हुई और ये बहुत दुख की बात है कि सिर्फ पार्थ अजीत पवार ये नाम होने की वजह से ना उनका नाम एफ में है ना ये डीट कैंसर हो रहा है क्योंकि इसमें सरकार को सीधा सीधा, सीधा सिविल कोर्ट जाके वहाँ से डायरेक्शन लेना जरूरी है आपको अंदर जाने नहीं रोका गया उसको लेकर अब आप आप क्या आपको तो बोला कि हाई तो कोर्ट भी जाने वाले मुझे सिर्फ पता जब चला था कि यहाँ की जो जमीन है यहाँ पर अंदर जो एक्चुअली रिसर्च व प्लांट बेस्ड रिसर्च के लिए इनको ग्रांट की गई थी यहाँ पर कोई प्लांट बेस्ड रिसर्च चल नहीं रहा था और सिक्सटीन जून से पार्क पवार के कुछ लोग यहाँ आए थे ये सब जब पता चला तो अंदर क्या चल रहा है मुझे ऐसे भी काफी लोगों से पता चला था कि अंदर के कुछ झाड़ तोड़े गए कुछ साफ सफाई की गई है तो ये सब जानने के लिए मैं यहाँ आई थी पर अंदर जाने के लिए परमिशन नहीं दी गई बहुत ही खराब मेथड से उन्होंने बातचीत की जो बिल्कुल एक्सेप्टेबल नहीं है पर इनको जो है कोर्ट के थ्रू ही जवाब जरूर मिलेगा इंपॉर्टेंट हो सकता है आइडियली पांच लॉ से कोई भी सेल डीड रद्द होता है उसमें दो सबसे इम्पोर्टेंट है स्पेसिफिक रिलीफ एक्ट और रजिस्ट्रेशन एक्ट 2008 ये दोनों के हिसाब से जो ऐसे फ्रॉड होते हैं तो जो फ्रॉड करने वाला होता है आप 16 सेक्शन 16 पढ़िएगा सेक्शन 16 में लिखा है फ्रॉड करने वाले को रद्द करने का अधिकार नहीं क्योंकि उसकी क्रिमिनल लायबिलिटी एस्टेब्लिश होनी चाहिए जो सिर्फ एक सिविल कोर्ट कर सकता है मैं हाईकोर्ट पहले सिविल कोर्ट जाएंगे उसके बाद हाई आपने आखिरी फ्रेश फ्रेशन भी लगाया तो बम्बई के, बारेंगे। बारेंगे। के बारेंगे। हाँ ये खरा तुम्हें सग मरा घर तरी चले बम्बई में बम्बई में बीएमसी की करंटली कोई बॉडी नहीं है ना वह सत्ता में कोई है ना वह अपोजिशन में कोई है और बीएमसी कमिश्नर को कोई अथॉरिटी नहीं है कि वो सरकार की जमीन बीएमसी की जमीन किसी को ग्रांट करे ये होते हुए वहाँ की जितनी हॉस्पिटल है और जितने स्विमिंग पूल है उसको प्राइवेटाइज करने की का प्रयत्न ये बी के कमिश्नर कर रहे, कर रहे हैं और पीपीपी मॉडल जो है वो बहुत ही फ्रॉड मॉडल है अभी 500 अगर हम शताब्दी हॉस्पिटल का उदाहरण लेंगे 580 हंड्रेड बेडेड हॉस्पिटल को प्राइवेटाइज करके 264 हंड्रेड बेड ही अगर गरीब लोगों के लिए बचेंगे और उसमें से बाकी बेड्स 300 बेड ये प्राइवेटली अगर वो अमीर लोगों को बेड्स देकर वहाँ से पैसा कमाएंगे तो ये क्या लॉजिक है क्यों ये पीपीपी मॉडल करना चाहिए इसके खिलाफ अभी ऑपोजिशन ही नहीं है इसके पहले बीएमसी कमिश्नर नहीं कर सकते उनको मैं एक लीगल नोटिस पहले सर्व करने वाली हूँ तो मराठी संगा ना आज मुद्दा मराठी संगा ना तो मराठी संगा जरा शांत सद्या मुंबई मधे कुठलंही मिन्सिप, बॉम्बे म्युन्सिपल कॉर्पोरेशन किंवा मुंबई महानगरपालिकेत ना सत्ता सत्ताधारी आहे ना तिथे ऑपोजिशन आहे कुठलंही आत्ताच्या घटकेला बॉडी नसताना बीएमसी कमिशनरला कुठलेही अधिकार नाहीत कि त्यांनी बीएमसीची जमीन किंवा बीएमसी चा पैसा कोणाच्याही घशात घालता येणार तरी सुद्धा शताब्दी हॉस्पिटल जे गोवंडीला आहे ते अजित पवारांच्या जवळच्या दोन्ही नातेवाईकांना म्हणजे ते एक वडील आहेत एक त्यांचा मुलगा आहे एक राष्ट्रवादीत आहेत एक भाजपत आहेत आता जे भाजपत आहेत त्यांच्या पत्नी पुन्हा राष्ट्रवादीत आहेत असं असताना माझ्यासाठी हे पक्ष नाहीत हे सगळे राजकारणी आहेत जे फक्त पैशा आणि जमीन बळकवायला हे सगळे धंदे करतात कुठच्याही पक्षाचे असो हे सगळेच्या सगळे राजकारणी हेच धंदे करतात आणि हे करता सगळे जनता मिळून आपण बंद पडायला